saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Āsarapadīpena dīpena tamadhaṃsina tilokadīpaṃ saṅghodaṃ pūjayāmi tamonudaṃ. Gaṇḍasambhārayosenaṃ dhūpena sugandhinā pūjāmi pūjanīyantaṃ pūjābhājanamuttamam vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanenaṃ paññena mete na ca hotu mokkhaṃ kusumaṃ vijāya idaṃ me kāyo tathā yāti tāsa bhāva sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhena sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā Vandami te piyam sabba sabbatani sukhajīvitaṃ kāye padātu namakkoti buddharūpaṃ sakalaṃ sadā yassa mūle nisinno vā sabbā vijayaṃ padaṃ pādo sampayuttakñāṇaṃ saddhamante taṃ bodhipādapaṃ ime ete mahaṃ lokanathena bodhi.
आज धम्मचक्र परिवर्तन दिन. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वप्रथम देशातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. दोन ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी नागपूरला येऊन धम्माची दीक्षा दिली. असे दलित, शोषित, पीडित लोकांना, ज्यांना समाजामध्ये स्थान नव्हतं, त्या लोकांना नागपूरमध्ये बाबा बाबासाहेब आलेत आणि त्यांनी नागपूरमध्ये येऊन धम्माची दीक्षा दिली. या आज धम्म सोहळा आहे इथे दीक्षाभूमीवरती पूर्ण देशातून या नागपुरातल्या दीक्षाभूमीवरती अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी येत असतात आणि त्या सर्व अनुयायांची व्यवस्था नागपूर महानगरपालिकेतर्फे, या सरकारतर्फे इथे नागपूरला होत असते. आणि विशेष म्हणजे सामाजिक बांधिलकी घेऊन या शहरातील सर्व उपासक उपासिका येणाऱ्या लोकांची व्यवस्था करतो, भोजनाची व्यवस्था करतो, राहण्याची व्यवस्था करतो आणि शासन पाण्या पाण्याची व्यवस्था करतो आणि शौचालयाची व्यवस्था करतो. या अशा महान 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 महामानवाला आज देशातून, विदेश विदेशातून वंदन करतात आणि या महान मानवाचं कार्य आणि चरित्र कार्य कुणीही या देशातला दलित उपासक उपासक भुलू भुलू शकणार नाही. असं कार्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी या देशामध्ये का दिलं आणि या देशाला अत्यंत योग्य अशी संविधानसुद्धा दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये हा देश चालतो आणि एवढं चांगलं आणि उत्तम संविधान बाबासाहेबांनी दिलं की त्यावरती या देशातील अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था आणि सारी व्यवस्था चालतो. अशा या बाबासाहेबांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्त चंद्रमणी नगर बुद्ध विहाराच्या तर्फे मी अध्यक्ष बुद्ध विहारातर्फे आणि उपासिका उपासिकांतर्फे बाबासाहेबांना मानवंदना करतो. धन्यवाद. जय भीम.
त्या धम्मदीक्षाच्या कार्य कार्यक्रमाला दीक्षाभूमीवर कुठल्याही राजकीय नेत्याला निमंत्रण देण्यात आलं, यावर आपलं काय मत?
एकूणच असं खरं पाहिलं तर राजकीय नेत्याला प्रवेश न दिलेलं बरं. नाच राजकीय नेते येतात, त्यांना धम्माचं ज्ञान नसतो. दीक्षाभूमीवरती धम्माचं ज्ञान ज्यांना आहे अशा अशांना बोलावून धम्म सायंकाळी जो कार्यक्रम असतो या दीक्षाभूमीवरती, तर अशा लोकांना बोलवावं की ज्यांना धम्माचं धम्माबद्दल आस्था आहे, धम्माबद्दल माहिती आहे, अशांनाच बोलवण्याचं काम करावं. यावर्षी समितीने, दीक्षाभूमी समितीने राजकीय लोकांना न बोलावलं ते अत्यंत चांगलं झालं माझ्या मते.